Red cell distribution width. मला एका पेशंटने विचारलं की red cell R D W म्हणजे काय, तर हा एक सी बी सीमधला पॅरामीटर आहे ज्याच्यावर आपण कुठल्या प्रकारचा ॲनिमिया आहे हे आपण सांगू शकतो. ॲनिमिया म्हणजे हिमोग्लोबिन कमी असणं किंवा मराठीत त्याला पंडुरोग म्हणतात. तर जेव्हा केव्हा आमच्याकडे पेशंट येतो आणि त्याचं हिमोग्लोबिन अकराच्या वरती असतं, त्यावेळी पहिली गोष्ट आम्ही बघतो ते एम सी व्ही म्हणजे mean corpuscular volume. Mean corpuscular volume हे आपल्याला लाल पेशींचं साईजबद्दल सांगत असतं. तर समजा mean corpuscular volume generally normal माणसाच्यात पंच्याहत्तर ते पंच्याण्णवच्या मध्ये असतो. पंच्याण्णवच्या वरती गेला तर त्याला मॅक्रो किंवा मॅक्रोसायटिक ॲनिमिया म्हणतात, म्हणजे एच बी कमी आहे पण एम सी व्ही पंच्याण्णवच्या वरती आहे तर त्याला मॅक्रोसायटिक ॲनिमिया म्हणतात. समजा एच बी कमी आहे आणि एम सी व्ही पंच्याहत्तर ते पंच्याण्णवच्या मध्ये आहे तर त्याला नॉर्मोसायटिक ॲनिमिया म्हणतात. समजा एम सी व्ही पंच्याहत्तरच्या खाली आहे तर त्याला मायक्रोसायटिक ॲनिमिया म्हणतात. आता मायक्रोसायटिक ॲनिमियाकडे आपण लक्ष केंद्रित करूया. जेव्हा एम सी व्ही पंच्याहत्तरच्या खाली असतं त्यावेळी मी म्हटलं की पुढची गोष्ट आम्ही जी बघतो ती आहे R D W. R D W म्हणजे रेड सेल डिस्ट्रीब्युशन विड्थ, म्हणजे वेगळ्या वेगळ्या लाल पेशी असतात आपल्या शरीरात, पाच मिलियन लाल पेशी असतात, तर त्या लाल पेशींचा साईज कसा आहे हे आपल्याला सांगतं रेड सेल डिस्ट्रीब्युशन विड्थ. तर समजा normal red cell distribution width चौदा ते वीसच्या मध्ये असतं. समजा वीसच्या वरती गेलं तर आयर्न डेफिशियन्सीच्या फेवरमध्ये जातं, म्हणजे आयर्न डेफिशियन्सी असण्याची शक्यता असते. मग आपण आयर्न स्टडीज विचारतो त्या पेशंटमध्ये आणि आयर्न स्टडीजवरती आपल्याला आयर्न डेफिशियन्सी असेल तर आयर्न डेफिशियन्सी आपण ट्रीट करू शकतो, which is treatable, curable. समजा R D W red cell distribution width चौदाच्या खालती असेल किंवा पंधराच्या खालती असेल तर ते थॅलेसिमिया ट्रेट असण्याची शक्यता असते. तिथं आपले अँटिना वर यायला पाहिजे, आपल्याला समजायला पाहिजे की कारण हे क्युरेबल किंवा ट्रीटेबल नाही आहे आजार. Thalassemia major is not curable unless you transplant the patient. Okay, त्यामुळे पण आपण प्रिव्हेंट करू शकतो. सायप्रस नावाचा एक देश आहे जिथं थॅलेसिमिया ट्रेट इरॅडिकेट केला त्यांनी. म्हणजे काय, ही स्क्रीनिंग टेस्ट केली. म्हणजे आता समजा एखाद्या पेशंटचा आर डी डब्ल्यू कपल आहे, त्याच्या फी वाईफला वाईफ आणि ते प्रेग्नन्सी प्लॅन करतात आणि या पेशंटमध्ये या दोघांचेही एम सी व्ही पंच्याहत्तरच्या खाली आहे आणि आर डी डब्ल्यू चौदाच्या खालती आहे किंवा पंधराच्या खालती आहे, तर मग ह्या दोन्ही कपलचं म्हणजे दोन्ही नवरा आणि बायकोचं पुढची टेस्ट करणं गरजेचं आहे, ती आहे हाय परफॉर्मन्स लिक्विड क्रोमॅटोग्राफी. त्याच्याने आपल्याला ते थॅलेसिमिया ट्रेट आहेत का हे समजेल आणि आपण एक थॅलेसिमिया मेजर प्रिव्हेंट करू शकतो. तर आर डी डब्ल्यूचा फार मोठा इम्पॉर्टन्स आहे. आपण थॅलेसिमिया ट्रेट सस्पेक्ट करू शकतो जेणेकरून आपण थॅलेसिमिया मेजर प्रिव्हेंट करू शकतो.